मित्रांनो, होम बेकर होणं खूप कठीण आहे. एक प्रकारची तारेवरची कसरतच आहे. खूप वेळा आपल्याला bakery style decoration द्यायचं असतं आणि तोही केक आपल्याला झटपट द्यायचा असतो. अशा वेळी कोणतं डेकोरेशन करायचं हा प्रश्न तुम्हालासुद्धा खूप वेळा पडला असेल. अशा वेळी केक पूर्णपणे आपल्याला न्यूट्रेन जेलने कवर करून घ्यायचा आहे आणि दोन पायपिंग बॅग घ्यायचे आहे. एका पायपिंग बॅगमध्ये न्यूट्रेन जेल टाकून त्यामध्ये ब्लॅक कलर टाकायचा आहे आणि दुसऱ्या पायपिंग बॅगमध्ये न्यूट्रेन जेल घेऊन त्यामध्ये व्हाईट कलर टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपण या केकवरती डॉट द्यायचे आहे आणि हे डॉट आपल्याला टूथपिकच्या मदतीने जॉईन करून घ्यायचे आहे. केक बेकरी स्टाईल दिसण्यासाठी त्यावरती चॉकलेट गार्निश आणि चेरी लावायला विसरू नका.